प्रथम सर्वांचे आभार मानते की मला सर्व भारतीय जनता पार्टीने सर्वप्रथम मला मला मिळवून दिलेली आहे. सर्वप्रथम मी त्यांचे खूप धन्यवाद मानते. येत्या तीस वर्षापासून मी सातत्याने भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून कार्यरत होती, कार्य करत होती. सर्व बचत गट या माध्यमातून माझी सर्व ओळख होती आणि महिलांचे सर्वांचे मी प्रामाणिक नेहमी काम करायची. राशन कार्ड असो, जनसेवा म मध्ये जनसेवा असो, धा सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे मी. आपले क्षेत्र असो वा धार्मिक क्षेत्र असो, यामध्ये सर्वप्रथम माझी सर्वात जास्त म्हणजे काम मी केलेले आहे, त्याच्यात सर्वात माझी जास्त ओळख आहे. आणि आता मला वार्ड नंबर चारमधून मला उमेदवे उमेदवारी मिळालेली आहे. माझं नाव नंदा अरविंद तुरक आहे आणि मला भरपूरसं म्हणजे याच्यामधून तीस वर्षानंतर भरपूर अनुभव आलेला आहे. आदरणीय आपले बावनकुळे साहेब यांचं कार्यक्षेत्र बघून आता आमची समोरची निवडणूक आणि हे आमची ही निवडणूक सर्वांतरी असं वाटत आहे की सर्व आम्ही सतरा नगरसेवक आहे, हे यांच्या कामाची आम्हाला असं वाटत आहे की आम्ही निवडून येणार आहे.
कुठल्या?
पाणी आहे, रोड आहे, रस्ते आहे. विकास म्हटलं की म्हणजे विकासच नाही तर आम्ही विकास यो विकास तर आम्ही करणारच आणि विकास भरपूर झालेला आहे आमचा. दहा आधीचा जो दहा वर्ष, चौदा वर्ष, पंधरा वर्ष आणि दहा वर्ष पहिलेचा जो महादुला बघितला तर तो काही वेगळाच होता आणि आता तो काही संपूर्ण याच्यामध्ये बघा तुम्ही, महादुल्याचा विकास सर्व आमच्या आपल्या नेतृत्वात झालेला आहे, बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात झालेला आहे. इथे कोणी विकास याच्या आधी पण जे असा विकास कधी झालेला नाही आहे, जे हे दहा वर्षामध्ये एवढा विकास झालेला आहे. उरला जो विकास आहे तो आता समोर होणार आहे. आणि आमचे जे भारतीय जनता पार्टीचं जो आहे, जो साहेबांनी दिलेलं काम आहे ते कार्य कार्यकर्ते आम्ही त्यांच्या आदेशाचं पालन करून आम्ही नियमित आम्ही कार्यरत असतो. आणि आम्ही कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा आम्ही म्हणजे लोकांची आरोग्याची काळजी घेतलेली आहे. लोकांची आम्हाला नेहमी आम्हाला वारंवार फोन यायचे, आम्हाला लसी नाही, लसीकरण नाही मिळालं, लसीकरण आम्हाला पाहिजे आहे. लसीकरणपासून तर आम्ही किट्स वाटप पा पर्यंत आम्ही त्यांच्या घरी पोहोचवलेले आहे. आमच्या घ आमच्या इथे येऊन त्यांना आम्ही दिलेलं आहे. आम्ही असं कधी म्हटलेलं नाही आहे की आम्हाला घरातच राहावं लागत आहे. आम्हाला वारंवार आम्हाला चेतावणी दिली गेलेली आहे. लोकांनी म्हटलेलं आहे की तुम्ही कोरोनाच्या काळात कसे का बाहेर निघत आहे, लोकांची कशी का सेवा करत आहे. तरी आम्ही लोकांची सेवेमध्येच त्यावेळेस होतो. आणि सगळ्या योजना जसं आता निराधार योजना आहे, दिव्यांगन योजना आहे, श धान्य आहे, राशन का राशन कार्ड आहे बनवणे, हे सगळ्यापासून तर भारतीय जनता पार्टीनेच काम केलेलं आहे इथे. बाकी एवढं म्हणजे असं कार्य कार्य कार्यरत कोणी केलेलं नाही आहे.